नमस्कार, पाहू शकता आपण सलगर भागामध्ये आलेलो आहे.
पुढे या, पुढे या तुम्ही जरा.
खिल्लार गायींचे कळप पाहू शकता.
पुढं साहेब मारत नाही.
नाही नाही,
खाली या की, पुढे या की. ए, आहे या की. कोण आहे की याच्यात?
कोणाकोणाची कळप आहे ते?
ते आपले म्हणजे त्या म्हातारे
त्यांचंच आहे. रवी म्हैसाळकर. दत्त्या कुणाच्याच कळप ही की इथे पुढे सांग.
नाव सांगा की हो मालकांचं.
आपलेच आहे ते टाका की.
या की इकडं, नाव सांगा तुमचं.
नाव काय?
नमस्कार मालक, आपलं नाव सांगा,
नमस्कार. रवि विठ्ठल म्हैसाळकर,
गाव,
सलगरे, जिल्हा सांगली, मिरज तालुका.
Mobile number.
9579138680.
किती गाय आहेत आपल्याकडे खिल्लार?
ह्या खिल्लारा 10-15 आहे त्या. त्या आजाचे एक 5-7 आहे त्या. आप्पासू कांबळे.
आप्पासू कांबळे.
हां, त्यांच्या एक या पांढऱ्या 5-6 आहेत, पांढऱ्या त्यांच्या. त्या काळ्या आहेत त्या आपल्या सगळ्या.
काळ्या मोऱ्या तुमच्या आहेत,
हां, पांढऱ्या पण 5-6 आहेत आपल्या.
पांढऱ्या पण 5-6 आहेत. आता किती गाय वेले आहेत तुमच्या आणि किती?
एक 2-3 वेळ आहेत.
2-3 वेलेले आहेत.
हां, परत 4-5 गाभण आहेत.
कुठल्या वळूपासून वेले आहेत आता हे वेलेले पिल्लं?
ही ह्याच्यात जेवढे आहेत ते सगळे आपल्या बैलाचेच आहेत.
म्हणजे तुमच्या घरच्या?
हां, घरच्या बैलाचे.
कुठल्या लाईनचा ओळ होता?
खाली कैलास लेंगरे म्हणून यांच्या हां, रेड्डे यांच्या मोठ्या ओळूच्या बैलाच होते.
कैलास लेंगरे रेड्डे यांच्या वळू, मोठ्या वळूची पैदास. आणि आता जी गाव आहे ते कुठल्या वळूपासून?
आता या आपल्या राजाकडनं आहेत त्या सगळ्या काळ्या.
राजा. कोणता म्हणजे विकलेला का
नाही नाही, हा ह्यो काळा आता घरचा.
घरी आहे तो काळा, त्याच्यापासून आहेत. मालक आपल्याकडे किती गाय आहेत?
10-11 आहे ती.
10-11 आहेत. ही समोर पहिला रो आहे का समोर उभं राहिलेली?
काळे.
हां, पहिला रो.
हां, पहिला राय.
आणि ती पाठीमाग गेलेली काळी काळी मोरी दुसऱ्यांदा वेली का?
ती दुसऱ्यांदा येले.
ती कुठल्या वळूची आहे?
ती पाडवे.
हां,
ती रमेश कांबळे म्हणून गुंडा कांबळेच्या बैलाची,
गुड्डू कांबळे, रमेश कांबळे यांच्या वळूची.
गुंडू कांबळे.
आणि ती पलीकडची हरणी
ती पण एका बैलाची.
बहिणी बहिणीच आहेत.
हां,
ती वेल एक आता गाब आहे पलीकडची हरणी.
ती गाभ आहे आता. वेले पांढरे कालवड आहे आता आणि गाभ आहे.
कालवड आहे खाली तिच्या शेजारी चरती ती. आणि परत गाब आहे. कुठल्या वळूकडून गाब आहे?
आपल्याच बैलाकडनं.
कोणता बैल, घरचा?
घरचा.
घरी आहे तो. सलगरी लाईन गुलाब मोठे यांच्या लाईनचा. आणि ती वाकड्या शिंगाच्या पलीकडच्या दोन पांढऱ्या?
त्या पण गाभण आहेत.
कुठल्या वळूकडून गाब आहेत?
आपल्या हाया राजाच्या
आता घरी आहे त्या राजाकडून. पाहू शकता, अशा प्रकारचे आहेत सलगरी खिल्लार. म्हैसाळकर यांचा आणि कांबळे यांचा कळप मिक्स आहे सध्याला. ज्यांना कुणाला अशा प्रकारच्या सलगरी खिल्लार कालवडी खोंड हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मालकांचा मोबाईल नंबर, पत्ता आपण देत आहे. पाहू शकता कशा प्रकारच्या जुन्या टाकोळाचं कातणीला क्लिअर आणि खुराला, पायाला, शिंगाला मजबूत असे खिल्लार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.